छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोटमध्ये 8 महिन्यापूर्वी बसवला होता. पुतळा बसवताना कुठल्या त्या ठिकाणी त्याचं सुपरविजन व्यवस्थित झालं नाही.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे मिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
मामा हो मामा. जय भवानी, जय भवानी, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
सिंधुदुर्गमध्ये झालेल्या घटनेचा निषेध म्हणून आज बेलापूरमध्ये आम्ही शिवाजी महाराज पुतळ्यांना दुग्धाभिषेक करून या महायुती सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. राहिला विषय येत्या पुतळ्याचा, तर तो ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं तो एकदम मुख्यमंत्री म्हणा किंवा कोणाच्या बी सरकारमधल्या जवळचा असल्या कारणानेच त्याला कसल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई व्हायला नाही. पण सरकारला असं वाटून देऊ नये का काय आम्ही कारवाई नाही केली तर काही नाही होईल. जर सरकारने याच्यात जर 8 दिवसात कारवाई नाही केली तर आम्ही जसं रास्ता रोको किंवा बाकीचे काही आंदोलनं असतील जे पक्षाच्या आदेशानुसार येतील, मग ते कोणत्याही टोकाचे असो, याची सर्वस्व जबाबदारी सरकारची राहील आणि सरकारने गाफील राहू नये. आम्ही एकाही सरकारच्या आमदाराला खासदाराला फिरू देणार नाही 8 दिवसात कारवाई झाली तर.
त्यांनी उद्घाटन केलं, त्यांनी बघितलं नाही की तिथली स्थिती कशी आहे, तिथला पाया पूर्ण झालेला आहे की नाही, तिथं व्यवस्था व्यवस्थित झालेली की नाही. अशा कुठल्या मोठ्या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं. आणि छत्रपतींचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान, एक मोठ्या प्रमाणात छत्रपतींचा अपमान या ठिकाणी या सरकारकडनं वारंवार केला जातोय. या सरकारचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि अशा लोकांचं करायचं काय, तर काही लोक वर पाय या घोषणा देऊन आम्ही या ठिकाणी आज महायुती सरकारला जोडे मारो आंदोलन करतोय. या सरकारला आम्ही परत पुन्हा एकदा चेतावणी देतो की अशा जर गोष्टी वारंवार घडत गेल्या तर आज आम्ही शांततेरित्या फक्त जोडे मारो आंदोलन करतोय. ते आम्ही प्रत्येक नेत्याच्या दारात जाऊन, महायुती सरकारच्या नेत्या दारात जाऊन त्या ठिकाणी आत्मक्लेश करू, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या एक मोठा उद्रेक समाजामध्ये या ठिकाणी निर्माण होईल हेच बोलतो. आणि या पुन्हा एकदा महायुती सरकारचा आपल्या शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
जय भवानी.